तंत्रज्ञानाच्या मदतीने कृषी क्षेत्रात आमूलाग्र बदल घडवून आणणाऱ्या सात प्रकल्पांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी, तेरा हजार नऊशे सहासष्ट कोटी रुपयांची तरतूद. मनमाड इंदोर दरम्यान अठरा हजार छत्तीस कोटी रुपयांच्या नव्या रेल्वे मार्गिकेला मंजुरी. मुंबईला उत्तर आणि मध्य प्रदेशाशी जोडणाऱ्या या मार्गिकेचा उद्योग आणि कृषी क्षेत्राला होणार विशेष लाभ. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आजपासून तीन दिवसांच्या राज्याच्या दौऱ्यावर. कोल्हापूरच्या प्रसिद्ध महालक्ष्मी मंदिरात घेतलं दर्शन. वारणा महिला सहकारी गटाच्या सुवर्ण महोत्सवी समारंभात सहभागी. जैव इंधन क्षेत्रात भारताच्या कृषी आणि ग्रामविकासात महत्त्वाची भूमिका बजावण्याची क्षमता असल्याचं नितीन गडकरी यांचं जैव ऊर्जा आंतरराष्ट्रीय परिषदेत प्रतिपादन. पहिल्यांदाच ब्याऐंशी हजार सातशे अंकांचा टप्पा ओलांडत मुंबई शेअर बाजाराने गाठला नवा विक्रम. निफ्टीही तेजीत. पॅरिस पॅराऑलिम्पिक स्पर्धेत उंच उडीमध्ये निषाद कुमारला तर थाळीफेकमध्ये योगेश कथुनियाला रौप्य पदक. धावपटू प्रीती पालची ऐतिहासिक कामगिरी करत कांस्य पदकाची कमाई. आंध्र प्रदेश तेलंगणामध्ये अतिवृष्टीचा कहर, पंतप्रधानांकडून पूरस्थितीचा आढावा, सर्वतोपरी मदतीचं दिलं आश्वासन. आणि विदर्भ आणि मराठवाड्याला पावसाने झोडपलं, खरीपाच्या पिकाला फटका, पंचनामे करण्याचे महसूल आणि कृषी विभागाला आदेश. आज आणि उद्या अतिवृष्टीचा इशारा. नमस्कार, साडेचारच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. पाहूया बातम्या विस्ताराने. आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने कृषी क्षेत्रात आमूलाग्र बदल करणाऱ्या प्रस्तावांना पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज मंजुरी देण्यात आली. या निश्चित करण्यासाठी तीन हजार नऊशे एकोणऐंशी कोटी रुपयांच्या प्रकल्पाला मंजुरी देण्यात आली आहे. या अंतर्गत संशोधन आणि नव्या पद्धतीने कृषी शिक्षण, जनुकीय संशोधन, हवामानात टिकून राहणाऱ्या वनस्पतींचं ज्ञान, नैसर्गिक शेती यावर भर दिला जाणार आहे. पशुधनाच्या शाश्वत विकासासाठी तसंच पशूंचं आरोग्य आणि उत्पादनासाठी एक हजार सातशे दोन कोटी रुपयांच्या प्रकल्पाला मंजुरी देण्यात आली आहे. फळबागांच्या शाश्वत विकासासाठी आठशे साठ कोटी रुपये, कृषी विज्ञान केंद्रांच्या विकासासाठी एक हजार दोनशे दोन कोटी रुपये तर नैसर्गिक जलसंसाधनांच्या व्यवस्थापनासाठी एक हजार पंधरा कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे.
तीन रेल्वे प्रकल्पांनाही आज मंत्रिमंडळाने मंजुरी दिली. यात मनमाड इंदोर या महाराष्ट्रातून जाणाऱ्या तीनशे नऊ किलोमीटरच्या नव्या मार्गिकेचा समावेश आहे. यासाठी अठरा हजार छत्तीस कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे, असंही वैष्णव यांनी सांगितलं.
तरफ पहुंचा सके। तीसरा, जो आदिवासी बहुल क्षेत्र है, धार, बारवानी, खारगोन, नासिक में भी है, धुले में भी कुछ है, तो ये जो जिले हैं जो कि अनकनेक्टेड थे लंबे टाइम से, इन जिलों को कैसे रेलवे की इस कनेक्टिविटी से जोड़ा जा सके, इसके लिए एक बहुत डिफिकल्ट है ये प्रोजेक्ट। बहुत सारे जो आदिवासी बहुल क्षेत्र है उनको कनेक्टिविटी मिलेगी और उज्जैन जैसी एक पवित्र, नासिक जैसी एक पवित्र जो हमारे तीर्थ धाम है, जो बहुत बड़े हमारी स्पिरिचुअल और हेरिटेज के बहुत बड़े सेंटर्स हैं, उनको बहुत अच्छी कनेक्टिविटी मिलेगी। ये बहुत ही एम्बिशियस प्रोजेक्ट है, चैलेंजिंग प्रोजेक्ट है, लेकिन इस प्रोजेक्ट को हाथ में लिया गया है। एटीन थाउजेंड करोड़ रुपीस का ये प्रोजेक्ट है टोटल।
मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशातल्या सर्व मार्गांना मुंबईशी जोडण्यासाठी ही मार्गिका उपयुक्त ठरेल. या पर्यावरणस्नेही प्रकल्पातून एक कोटी रोजगार उपलब्ध होतील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. मुंबई आणि इंदोरला जोडणारा हा सर्वात छोटा आणि वेगवान मार्ग असेल असंही त्यांनी सांगितलं. सेमी कंडक्टर क्षेत्रातल्या केन्स तंत्रज्ञानाच्या प्रकल्पाला आज मंजुरी देण्यात आली. गुजरातच्या साणंदमध्ये उभारल्या जाणाऱ्या या प्रकल्पात दररोज त्रेसष्ट लाख चिप्स तयार केल्या जातील. यासाठी तीन हजार तीनशे कोटी रुपयांची मंजुरी देण्यात आली आहे, असं वैष्णव यांनी सांगितलं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आजपासून राज्याच्या दौऱ्यावर आहेत. राष्ट्रपतींनी आज कोल्हापूरमधल्या प्रसिद्ध महालक्ष्मी मंदिराला भेट देऊन दर्शन घेतलं. यावेळी राष्ट्रपतींसोबत राज्यपाल सी पी राधाकृष्णन, केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे आणि पालकमंत्री हसन मुश्रीफ उपस्थित होते.
राष्ट्रपतींच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. त्यानंतर उद्या राष्ट्रपती पुण्यातल्या सिम्बायोसिस आंतरराष्ट्रीय अभिमत विद्यापीठाच्या एकविसाव्या दीक्षांत कार्यक्रमाला संबोधित करणार आहेत. तसंच मुंबईमध्ये महाराष्ट्र विधान परिषदेच्या शतक महोत्सवी कार्यक्रमालाही राष्ट्रपती उपस्थित राहतील. चार सप्टेंबरला लातूर जिल्ह्यातल्या उदगीर इथल्या बुद्ध विहाराचं राष्ट्रपतींच्या हस्ते उद्घाटन होईल. उदगीर इथे राज्य शासनाच्या शासन आपल्या दारी आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या मेळाव्यालाही राष्ट्रपती संबोधित करणार आहेत. वारणानगर इथे वारणा महिला सहकारी समूहाच्या सुवर्ण महोत्सवी समारंभात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू सहभागी झाल्या आहेत. राज्यपाल सी पी राधाकृष्णन, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. पाहूया या कार्यक्रमाचं थेट प्रसारण.
भले ही बीसवीं शताब्दी में हुई थी, लेकिन पारस्परिक सहायता, सेवा, सामाजिक स्वामित्व, न्याय और एकता तथा भाईचारा जैसी सहकारिता के से संस्कृति, सिद्धांत और भारतीय सभ्यता के मूल में रहे हैं। प्राचीन काल से इनकी झलक हमें श्रेणी और गण जैसे सामाजिक संस्थाओं में मिलती है। मेरा मानना है कि सहकारिता समाज में निहित शक्ति का सदुपयोग करने का उत्तम माध्यम है। इसके सिद्धांतों संविधान के परिकल्पना न्याय, एकता और भाईचारे की भावना के अनुरूप है। जब अलग अलग वर्ग और विचार के लोग सहकार के लिए एकजुट होते हैं तो उन्हें सामाजिक विविधता का लाभ मिलता है। निजी उद्यम और व्यापार ने देश के आर्थिक विकास में महत्वपूर्ण भूमिका निभाई है, लेकिन सहकारिता का योगदान देश के विकास में अतुलनीय है। अमूल और लिज्जत पापड़ जैसी घर घर में जाने वाले ब्रांड सहकारिता की ही then है। मॉडर्न मैनेजमेंट में भी सहकारिता को महत्व दिया जाता है, क्योंकि किसी भी संस्था या समाज को सुचारू रूप से कार्य करने के लिए जिसकी जरूरत है वो सहकारिता से निहित है। आज इस वारणा घाटी में जो विकास हुआ है उसके मूल में सहकारिता ही है। आज भारत विश्व का सबसे बड़ा दूध उत्पादन देश है। इस सफलता में सहकारी समूह का महत्वपूर्ण योगदान है। प्रायः सभी राज्यों में दुग्ध उत्पादन प्रमुख रूप से सहकारी संस्थाओं द्वारा उत्पादित और वितरित किए जाते हैं। आपका वारणा दूध इसका एक उदाहरण है। केवल दूध ही नहीं, उर्वरक, कपास, हैंडलूम, हाउसिंग, खाद्य तेल यानी जैसे क्षेत्र में सहकारी संस्थाएं अपनी महत्वपूर्ण भूमिका निभा रही है। इफको भारत ही नहीं, विश्व के अग्रणी सहकारी संस्थाओं में से एक है। सहकारी संस्थाएं ना गरीबी दूर करते करने हैं, खाद्य सुरक्षा और प्राकृतिक संसाधनों के प्रबंधन में भी अहम भूमिका निभाए हैं। लेकिन इस तेजी से बदलते हुए समय में सहकारी संस्थाओं को भी अपने आप को बदलने की आवश्यकता है। उन्हें अधिक से अधिक टेक्नोलॉजी का उपयोग करना चाहिए, साथ ही मैनेजमेंट को प्रोफेशनल बनाना चाहिए। देवियों और सज्जनों, आज हमारे देश में साढ़े आठ लाख से अधिक सहकारी संस्थाएं काम कर रही है। महाराष्ट्र और गुजरात में तो सहकारिता की जड़ें बहुत ही मजबूत है, लेकिन सहकारिता की पूरी क्षमता का अभी भी उपयोग नहीं हुआ है।
भाजपची संघटन पर्व सदस्यत्व मोहीम आजपासून सुरू होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्याकडून सदस्यत्वाच्या नूतनीकरणाचं प्रमाणपत्र मिळाल्यानंतर या मोहिमेला सुरुवात होईल. या मोहिमेअंतर्गत सगळ्या विद्यमान सदस्यांना त्यांच्या सदस्यत्वाचं नूतनीकरण करावं लागणार आहे. भाजपच्या घटनेनुसार दर पाच ते सहा वर्षांनी नव्याने सदस्यत्व मोहीम राबवली जाते. आजपासून दहा नोव्हेंबरपर्यंत टप्प्याटप्प्याने ही मोहीम राबवण्यात येणार आहे. या सदस्यत्व मोहिमेचा पहिला टप्पा पंचवीस सप्टेंबर रोजी संपणार आहे, तर एक ते पंधरा ऑक्टोबर दरम्यान दुसरा टप्पा असणार आहे. भाजपाचं सदस्यत्व घेऊ इच्छिणाऱ्या व्यक्ती मिस कॉलद्वारे किंवा पक्षाच्या संकेतस्थळावर किंवा इतर डिजिटल मंचावर साइन अप करून पक्षाची सदस्यता घेऊ शकतात. प्रदूषणाला आळा घालणारी इलेक्ट्रिक वाहनं घेण्यासाठी लोकांचा कल वाढलेला असून या वाहनांसह जैव इंधनाला सरकार प्रोत्साहन देत असल्याचं केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं. नवी दिल्लीत आयोजित जैव ऊर्जा आंतरराष्ट्रीय परिषदेत ते आज बोलत होते. संपूर्ण जगभरात प्रदूषणाची समस्या गंभीर आहे. प्रदूषण टाळण्यासाठी जैव इंधन आणि इलेक्ट्रिक वाहनांचं महत्त्व गडकरी यांनी अधोरेखित केलं. आर्थिक व्यवहार्यता, तंत्रज्ञान, कच्च्या मालाची आवश्यकता आणि बाजार उपलब्धता जैव इंधनासाठी महत्त्वाची असल्याचं ते म्हणाले. जैव इंधन क्षेत्रात भारताच्या कृषी आणि ग्रामविकासात महत्त्वाची भूमिका बजावण्याची क्षमता आहे, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. भारताला जगातली तिसरी अर्थव्यवस्था व्हायचं असेल तर हळूहळू आयात कमी करत निर्यात वाढवावी लागेल आणि त्यात जैव इंधन क्षेत्र महत्त्वाचं ठरेल, असं गडकरी म्हणाले.
पेट्रोलमध्ये वीस टक्के इथेनॉल प्र मिश्रणाचं उद्दिष्ट भारत निर्धारित वेळेआधीच पूर्ण करेल असा विश्वास केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी या परिषदेत बोलताना व्यक्त केला. शाश्वत इथेनॉल उत्पादन कार्यक्षेत्र उभारण्यासह जैव इंधनाला प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकार विविध उपक्रम राबवत आहे असं त्यांनी सांगितलं. शेतकऱ्यांना अन्नदाता ते ऊर्जादाता बनवण्यासाठी विविध स्तरावर प्रयत्न सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. आठवड्याच्या सुरुवातीलाच शेअर बाजारात आज दिवसभर तेजी होती. गुंतवणूकदारांनी समभागाच्या खरेदीचा सपाटा लावल्याने निर्देशांकाने आज ब्याऐंशी हजार सातशे अंकांचा टप्पा ओलांडला आणि दिवसअखेर एकशे चौसष्ट अंकांच्या वाढीसह ब्याऐंशी हजार पाचशे तीस अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी निर्देशांक देखील आज वधारला. बाजार बंद होताना सदतीस अंकांच्या वाढीसह पंचवीस हजार दोनशे त्र्याहत्तर अंकांवर बंद झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्यापासून ब्रुनेई आणि सिंगापूरच्या तीन दिवसीय दौऱ्यासाठी जाणार आहेत. या दोन्ही देशांच्या दौऱ्यादरम्यान पंतप्रधान द्विपक्षीय चर्चा करणार आहेत. त्याचबरोबर संरक्षण, ऊर्जा आणि अंतराळ या क्षेत्रांमध्ये करार होण्याची शक्यता आहे, अशी माहिती परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाच्या पूर्व विभागाचे सचिव जयदीप मुजुमदार यांनी नवी दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. पंतप्रधानांचा ब्रुनेईचा हा पहिलाच दौरा असून उभय देशांच्या राजनैतिक संबंधांना यावर्षी अठ्ठेचाळीस वर्ष पूर्ण होत आहेत. ब्रुनेईने नेहमीच भारताला अवकाश क्षेत्रात सहकार्य केलं असून ब्रुनेई भारताच्या ॲक्ट ईस्ट आणि हिंद प्रशांत धोरणांसाठी महत्त्वपूर्ण भागीदार असल्याचं ते म्हणाले. पंतप्रधान सहा वर्षानंतर सिंगापूरच्या दौऱ्यावर जाणार आहेत. सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वोंग यांनी नव्याने कार्यभार स्वीकारल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा पहिलाच दौरा असल्यामुळे उभय देशांसाठी हा महत्त्वपूर्ण दौरा आहे. यावर्षी भारत सिंगापूरच्या धोरणात्मक संबंधांना दहा वर्ष पूर्ण होत आहेत, तर पुढील वर्षी उभय देशांच्या राजनैतिक संबंधांना साठ वर्ष पूर्ण होत आहेत. अशी महत्त्वपूर्ण काळादरम्यान पंतप्रधानांचा हा दौरा व्यापार आणि गुंतवणुकीसाठी महत्त्वपूर्ण ठरेल. त्याचबरोबर सेमीकंडक्टर क्षेत्रात सिंगापूरसोबत काम करण्याची भारताची इच्छा आहे, असं मुजुमदार यांनी सांगितलं. भारताने सहा बांगलादेशी विद्यार्थी नेत्यांवर व्हिसा बंदी घातली असल्याचा दावा करणारं वृत्त परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाने फेटाळलं आहे. भारताने अशी कोणतीही बंदी घातलेली नाही असं मंत्रालयाने स्पष्ट केलं आहे. अशाच प्रकारची असत्य माहिती देणाऱ्या वृत्तांचं माहिती आणि प्रसारण मंत्रालयाने खंडन केलं आहे. कुशल भारत योजनेअंतर्गत ग्राहक सेवा प्रतिनिधींची नियुक्ती केली जाईल आणि त्यांना अठ्ठावीस हजार रुपये मानधन दिलं जाईल, अशी असत्य माहिती देणारं वृत्त फेटाळण्यात आलं आहे.
नियुक्तीपूर्वी एक हजार तीनशे पन्नास रुपये नोंदणी शुल्क भरावे लागेल असा दावा देखील मंत्रालयाने फेटाळून लावला आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
अरे रे, बेसावध झालात, खिशाला पडली चाट.
नाही नाही, माझा ईमेल I D आणि मोबाईल नंबर आहे बँकमध्ये रजिस्टर्ड.
तर?
मग डिजिटल पेमेंटमध्ये धोका झाला कधी तर अलर्ट्स मिळतील ताबडतोब.
पण पैसे तर गेले.
नाही नाही नाही, पैसे नाही गेले. केली नाहीत जर बेपर्वाई तर नाही करावी लागत भरपाई. आणि ऐका, वेळच्या वेळी जर तक्रार केलीत तर मिळेल तुम्हाला रिफंड निश्चित. हां, आर बी आय सांगते की
जाणकार बना, सतर्क रहा.
हम्म.
वित्तीय क्षेत्रात ज्या घडामोडी घडतात त्याचे परिणाम संपूर्ण अर्थव्यवस्थेवर होत असतात. त्यामुळे वित्तीय क्षेत्राच्या खांद्यावर जबाबदारीचा महत्त्वाचा भार आहे, असं केंद्र सरकारचे मुख्य आर्थिक सल्लागार डॉक्टर व्ही अनंथा नागेश्वरन यांनी सांगितलं. सी आय आयच्या वतीने आज मुंबईत आयोजित फायनान्सिंग थ्री पॉईंट ओ शिखर परिषदेच्या अध्यक्षपदावरून ते बोलत होते. सहयोग, आव्हानं पेलण्याचं सामर्थ्य आणि आत्मविश्वासाने भारतीय अर्थव्यवस्थेच्या प्रगतीला लक्षणीय आकार दिला असून भारतीय वित्तीय क्षेत्र झपाट्याने वाढत आहे, असं त्यांनी सांगितलं. जागतिक व्यापार मंदावला असला तरी उदयोन्मुख अर्थव्यवस्थांमध्ये बाजारात भांडवलाचा ओघ कायम आहे. जागतिक आर्थिक मंचावर भारताचा उदय होत आहे. भारत कोणाचाही अजेंडा न अनुसरता स्वतःचा अजेंडा बनवत आहे, असं नागेश्वरन म्हणाले. आर्थिक व्यवहार विभागाचे सचिव अजय सेठ, सेबीच्या अध्यक्ष माधवी पुरी बुच यांच्यासह अनेक वक्ते या परिषदेत आपले विचार मांडणार आहेत. भारताच्या आर्थिक प्रगतीच्या दृष्टीने विविध पारंपरिक आणि नव्या युगाच्या निधी मॉडेल्सवर चर्चा करण्यासाठी हे शिखर एक उत्कृष्ट व्यासपीठ प्रदान करेल. महापुरुषांनी दिलेली सामाजिक समता आणि एकतेची शिकवण पुढे नेत समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचा आपला प्रयत्न आहे, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेसची जन्मसन्मान यात्रा आज बारामतीत दाखल झाली, त्यावेळी ते बोलत होते. केंद्र आणि राज्य सरकारने नेहमीच महिलांना मानसन्मान देण्याच्या उद्देशाने पावलं उचलली आहेत. दोन हजार एकोणतीसच्या लोकसभा निवडणुकांमध्ये पाचशे त्रेचाळीस सदस्यांपैकी एक तृतीयांश जागा महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या आहेत. महाराष्ट्रातही विधानसभेच्या अठ्ठ्याण्णव जागा महिलांसाठी आरक्षित ठेवण्यात येणार आहेत, असंही त्यांनी सांगितलं. कार्यकर्ता हा पक्षाचा
किलोमीटरचा जो होता तो पीसीएमसी ते स्वारगेट त्याच्यामधला सुद्धा नव्वद टक्के काम पूर्ण झालं. आज त्यातला शेवटचा टप्पा जो आहे शिवाजीनगर सिव्हिल कोर्ट ते स्वारगेट, आज शेवटचा टप्पा आता त्याच्या काही सिव्हिल वर्क आणि काही तांत्रिक त्याच्या परमिशन्स ह्या बाकी आहेत. त्यामुळे पुढच्या काही दिवसात, मी महिने नाही म्हणालो आम्ही, काही दिवसामध्ये या सगळ्या बाबी पूर्तता त्याची महामेट्रोच्या माध्यमातून केली जाते आणि लवकरच हा सुद्धा जवळपास सतरा पॉईंट पाच किलोमीटरचा मार्ग शंभर टक्के पूर्ण होतोय.
या मार्गिकेतील सहा किलोमीटरच्या भूमिगत सहा स्थानकांचं काम पूर्ण झालं आहे असं त्यांनी सांगितलं. श्रावण महिन्याची सुरुवात होताच सण उत्सवांना प्रारंभ होतो. सरत्या श्रावण महिन्यात आज संपूर्ण महाराष्ट्रात शेतकऱ्यांचा मित्र मिरवणूक काढली जाते. शहरी भागात मातीच्या बैलांची पूजा केली जाते. आज शेतीची अनेक कामं ट्रॅक्टरच्या साह्यानं केली जात असली तरीही शेतीतील बैलांचं महत्त्व अजूनही अबाधित आहे. बैल पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या नागपुरात तान्हा पोळा साजरा करण्यात येतो. यासाठी लाकडी बैल खरेदी करण्यासाठी नागरिकांनी बाजारात मोठी गर्दी केली आहे. लहान मुलांमध्ये प्राण्यांप्रती आपुलकी, जिव्हाळा निर्माण व्हावा या उद्देशाने तान्हा पोळा साजरा करण्यात येतो. आज पिठोरी अमावास्या देखील आहे. श्रावण महिन्यातील येणाऱ्या अमावास्येला पिठोरी अमावास्या म्हणतात. पिठोरी अमावास्येच्या दिवशी मातृदिनही साजरा केला जातो. आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वर इथे शेवटच्या श्रावणी सोमवार निमित्त भाविकांची मांदियाळी, कुशावर्त तीर्थावरही स्नानासाठी गर्दी. नागपुरात महानगरपालिकेतर्फे पर्यावरणपूरक गणेश मूर्ती कार्यशाळेचं आयोजन, शेकडो विद्यार्थी झाले सहभागी. नागपुरात उद्याचा तान्हा पोळ्याच्या पार्श्वभूमीवर लाकडी बैल खरेदी करण्यासाठी नागरिकांची बाजारात मोठी गर्दी. वांद्रा इथे उभ्या राहणाऱ्या बॉलिवूड थीम प्रकल्पाचं मुंबई भाजपा अध्यक्ष आमदार ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या हस्ते भूमिपूजन. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील पोळ्याची खंडित परंपरा सुरू करण्याचे ग्रामस्थांच्या बैठकीत निश्चित झाल्याने ती पुन्हा सुरू करण्यात आली.
पॅरिस पॅराऑलिम्पिक स्पर्धेत भारतीय खेळाडूंची पदकांची कमाई सुरू आहे. पुरुषांच्या थाळीफेक एफ छप्पन्न प्रकारात योगेश कथुनियाने बेचाळीस पूर्णांक बावीस मीटर थाळी फेकत रौप्य पदकाला गवसणी घातली आहे. या पदकासह भारताची पदकसंख्या एक सुवर्ण, तीन रौप्य आणि चार कांस्य पदकांसह आठ झाली आहे. भारताने काल एक रौप्य आणि एका कांस्य पदकाची कमाई केली. निषाद कुमारने पुरुषांच्या उंच उडीत टी फॉर्टी सेवन प्रकारात रौप्य पदक पटकावलं. दोन पूर्णांक चार मीटर उडी मारत निषादने कारकिर्दीतली सर्वोत्तम कामगिरी केली, तर धावपटू प्रीती पालने ऐतिहासिक कामगिरी करत कांस्य पदकाची कमाई केली. गेल्या काही दिवसात राज्यातील अनेक भागात पावसाने झोडपून काढल्यामुळे शेती पिकांचं देखील नुकसान झालं आहे. अमरावतीतील वरुड परिसरात गेल्या कालावधीमध्ये पावसामुळे झालेल्या संत्रा पिकाच्या नुकसान भरपाईचे पंचनामे तातडीने करावेत असे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले. वरुड तालुक्यातील नवासा पारडी इथल्या संत्रा पिकाच्या नुकसानीची पाहणी पवार यांनी केली. गेल्या दोन दिवसात संपूर्ण बीड जिल्ह्यात सर्वदूर पावसामुळे खरीप हंगामातील पिकं धोक्यात येण्याची शक्यता आहे. काही महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टीच्या निकषांपेक्षा अधिक पाऊस झाला असून काही ठिकाणी अजूनही पाऊस पडतो आहे. त्यामुळे राज्य शासनाच्या आदेशास अनुसरून पावसाचा जोर कमी होताच जिल्ह्यात सर्व ठिकाणी पावसामुळे झालेल्या नुकसानीचे महसूल आणि कृषी विभागाने पंचनामे करावेत. नियमाप्रमाणे मदतीच्या मागणीसाठी ते राज्य शासनाकडे तातडीने पाठवावेत असे निर्देश कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी जिल्हा प्रशासनाला दिले आहेत. मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यांना मुसळधार पावसाने झोडपून काढलं आहे. अद्यापही पाऊस सुरूच आहे. छत्रपती संभाजीनगर, वाशिम, परभणी, नांदेडसह जालना, हिंगोली, बीड, धाराशिवमध्ये मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत झालं असून शेती पिकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. यवतमाळ जिल्ह्यात कालपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाल्यांना पूर आला आहे. उमरखेड तालुक्यातल्या मार्लेगाव इथे असलेल्या कायुध नदीच्या पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे मराठवाडा आणि विदर्भाला जोडणारा हा पूल पोलिसांनी वाहतुकीसाठी बंद ठेवला आहे. जालना जिल्ह्यातील मंठा परतूर तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस झाला. मंठा तालुक्यात पूरस्थिती निर्माण झाली असून हजारो हेक्टरवरील शेती तसंच सोयाबीन पिकं पाण्याखाली गेली आहेत. मागील दोन दिवसात संपूर्ण बीड जिल्ह्यात सर्वदूर पाऊस पडत असून जिल्ह्यातील एकसष्ट महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद झाली आहे. तर लहान मोठे असे जवळपास छत्तीस प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरले आहेत. बिंदुसरा धरण पूर्ण क्षमतेने भरलं असून बिंदुसरा नदीकाठावरील नागरिक जिल्ह्यामध्ये गेल्या दोन दिवसांपासून पाऊस सुरूच आहे. त्यामुळे शहरातील सखल भागात पाणी साचलं असून जिल्हा प्रशासनातर्फे इथल्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात येत आहे. छत्रपती संभाजीनगर शहरासह जिल्ह्यात जोरदार पाऊस सुरू आहे.
सिल्लोड, सोयगाव, कन्नड फुलंब्री, गंगापूर, खुलताबाद, वैजापूर आणि पैठण तालुक्यात जोरदार पाऊस पडत आहे. या पावसामुळे जिल्ह्यातील पूर्णा, गोदावरी, गिरिजा नदीसह इतर अनेक नद्यांना पूर आला आहे. काही ठिकाणी शेतात पाणी साचल्याने काढणीला आलेल्या पिकांचं नुकसान झालं आहे. परभणी जिल्ह्यात बावन्न मंडळांपैकी पन्नास मंडळात पासष्ट ते तीनशे मिलीपेक्षा जास्त पाऊस झाल्याने इथे अतिवृष्टी होऊन पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. जळगाव जिल्ह्यातल्या हतनूर धरणाच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणावर वाढ होत आहे. धरणाचे अठरा दरवाजे पूर्णपणे उघडण्यात आले आहेत. धरणातून तापी नदीपात्रात अठ्ठ्याण्णव हजार सहाशे सत्तर क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू असून नदीकाठच्या गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. धाराशिव इथे गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे जिल्ह्यातील काही गावांचा संपर्क तुटला आहे. आमदार कैलास पाटील यांनी आज कळंब तालुक्यातील गावांना भेट देऊन परिस्थितीची माहिती घेतली. नागपुरात वाऱ्यासह जोरदार पाऊस पडत आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. तंत्रज्ञानाच्या मदतीने कृषी क्षेत्रात आमूलाग्र बदल घडवून आणणाऱ्या सात प्रकल्पांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी, तेरा हजार नऊशे सहासष्ट कोटी रुपयांची तरतूद. मनमाड इंदोर दरम्यान अठरा हजार छत्तीस कोटी रुपयांच्या नव्या रेल्वे मार्गिकेला मंजुरी. मुंबईला उत्तर आणि मध्य प्रदेशाशी जोडणाऱ्या या मार्गिकेचा उद्योग आणि कृषी क्षेत्राला होणार लाभ. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आजपासून तीन दिवसांच्या राज्याच्या दौऱ्यावर. जैव इंधन क्षेत्रात भारताच्या कृषी आणि ग्रामविकासात महत्त्वाची भूमिका बजावण्याची क्षमता असल्याचं नितीन गडकरी यांचं जैव ऊर्जा आंतरराष्ट्रीय परिषदेत प्रतिपादन. पहिल्यांदाच ब्याऐंशी हजार सातशे अंकांचा टप्पा ओलांडत मुंबई शेअर बाजाराने गाठला नवा विक्रम, निफ्टीही तेजीत. पॅरिस पॅराऑलिम्पिक स्पर्धेत उंच उडीत निषाद कुमारला तर थाळीफेकमध्ये गणेश योगेश कथुनियाला रौप्य पदक. आंध्र प्रदेश तेलंगणामध्ये अतिवृष्टीचा कहर, पंतप्रधानांकडून पूरस्थितीचा आढावा, सर्वतोपरी मदतीचं दिलं आश्वासन. आणि विदर्भ आणि मराठवाड्याला पावसाने झोडपलं, खरीपाच्या पिकाचा फटका, पंचनामे करण्याचे महसूल आणि कृषी विभागाला आदेश, आज आणि उद्या अतिवृष्टीचा इशारा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
Lights, sound, camera, action.